श्री Navnath Bhaktisar Adhyay चौदावा, गोपीचंदाची कथा. या अध्यायाच्या नित्यश्रवणाने पठणाने आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. जालिंदरनाथांनी मैनावतीला मंत्रोपदेश केला, त्यामुळे ती परमेश्वराशी एकरूप झाली. परंतु आपल्या पतीची स्मशानात जी अवस्था झाली तशीच आपला पुत्र गोपीचंद याचीही होणार या विचाराने तिला फार दुःख झाले. चांगल्या घराला आग लागावी किंवा लाकडाला अग्नी लागावा तसा माझा मुलगा वाया जाईल म्हणून त्याला दोन बोधाच्या गोष्टी सांगण्यासाठी पुष्कळ दिवस ती संधी पाहत होती. माघ महिन्यात एक दिवस मैनावती महालाच्या गच्चीवर ऊन घेत बसली होती. त्याचवेळी गोपीचंद राजा खालच्या रत्नखचित चंदनाच्या चौरंगावर अगदी विलासात स्नान करण्याच्या बेतात होता. परिचारिका गरम पाणी आणून देत होत्या. राजसेवकांच्या भोवती गराडा होता. यावेळी वर मैनावतीला गोपीचंदाचे हे सुंदर शरीर नष्ट होणार म्हणून फार वाईट वाटत होते. तिला इतके दुःख झाले की तिला रडू आले. तिचे ते गरम अश्रू नेमके राजाच्या अंगावर पडले. तेव्हा गरम पाणी कुठून पडले म्हणून राजा पाहू लागला. मग त्याला वरती आई रडत असल्याचे दिसले. राजा तसाच आईजवळ गेला आणि तिच्या पाया पडून म्हणाला, आई, तुला रडायला काय झाले ते कृपा कृपा करून मला सांग. तुला कोणी छळले का ते सांग. लगेच त्याचा मी बंदोबस्त करतो. माझा कोप कोणीही सहन करणार नाही. जर मी तुझे दुःख निवारण करू शकलो नाही तर माझा धिक्कार असो. तुला समाधान लाभण्यासाठी मी काहीही करेल. ते करताना देह गमवावा लागला तरी हरकत नाही, पण तू काळजी करू नको. मुलाचे हे बोलणे ऐकून मैनावती म्हणाली, प्रतापी अशा गोपीचंद राजाची मी माता असताना मला गांजणारा असा कोण आहे? परंतु माझे दुःख निराळेच आहे. तुझे वडील तुझ्यासारखेच स्वरूपवान होते, पण काळाचे पाश पडताच त्यांचा देह क्षणात भस्म झाला. आता तुझीही अशीच गत होणार म्हणून मला फार वाईट वाटते. शरीराची व्यर्थ माती होऊ न देता नरदेहाचे सार्थक करण्याची युक्ती काढावी असे मला वाटते. आपले हित होईल तितके करून घ्यावे. अरे गोपीचंदा, ह्या क्षणभंगूर ऐश्वर्यास न भुलता देहाचे सार्थक करून घे आणि अमर हो. आईच्या मनातील हे दुःख ऐकल्यावर राजा तिला म्हणाला की, आई, तुझे म्हणणे खरे आहे, पण आता असा गुरु कोठे मिळणार? तो अमर असला पाहिजे तरच तो मला दिव्यवाणी सांगेल. मुलाचा हा शब्द ऐकून मैनावती म्हणाली की, बाळा, जालिंदरनाथ हा त्या योग्यतेचा आहे. सध्या तो आपल्या गावात आला आहे. तू त्याला शरण जा आणि ह्या नाशवंत ऐश्वर्याचा लोभ सोडून त्याच्याकडून आपले शरीर अमर करून घे. हे ऐकून गोपीचंद म्हणाला, मला माझी बायका, मुले, आप्त सोयरे, सुखसंपत्ती, राजवैभव सर्वांना सोडून द्यावे लागेल आणि आज हे शक्य नाही. तर मला आणखी बारा वर्ष सर्व वैभव भोगू दे. मग मी गुरु शरण जाऊन योगमार्गाचा स्वीकार करेल व उत्तानपाद राजाच्या पुत्राप्रमाणे ब्रह्मांडात कीर्ती मिळवेल.
यावर मैनावती म्हणाली, मला या देहाचा एक क्षणभर सुद्धा भरवसा नाही आणि तू तर बारा वर्षांची गोष्ट बोलतोस. अरे बारा वर्ष कोणी पाहिली आहेत? चित्त, वित्त आणि जीवित हे अशाश्वत आहे. कोणत्या वेळेस काय प्रसंग ओढावेल त्याचा काय नेम? मैनावतीचा हा उपदेश गोपीचंदाची राणी लुमावती लपून ऐकत होती. ते सर्व ऐकून तिला अतिशय दुःख झाले. ती मनात विचार करू लागली, ही आई नव्हे वैरीणच आहे. वैभव भोगायचे सोडून ही त्याला जोगी व्हायला सांगत आहे. आता याला काय उपाय करावा? हा विचार तिच्या मनात येऊन ती आपल्या सदनात गेली. लक्षात घ्या श्रोते हो, लुमावती म्हणजे गोपीचंदाचीच राणी. मैनावतीचा उपदेश ऐकून गोपीचंद म्हणाला, मातुश्री, जर तुमची अशी इच्छा आहे तर मीही तुमच्या मर्जीविरुद्ध वागत नाही. पण जालिंदरनाथांचा प्रताप कसा आहे तो मी माझ्या डोळ्यांनी पाहिल आणि त्याच्यापासून माझे हित होईल अशी माझी खात्री झाली की मग मी माझे सर्वच त्यांना देऊन टाकील. अंतःपुरात राणी लुमावती निराळेच प्रयत्न करू लागली. तिने आपल्या सर्व सवतींना बोलावले, त्यांचा आदर सत्कार केला व त्यांना म्हणाली, सासूबाईंच्या मनात विपरीत करणी आली आहे. जालिंदर नावाचा कुणी एक ढोंगी गावात आला आहे. त्याचा अनुग्रह देऊन राजाला जोगी बनवण्याची त्यांची इच्छा आहे. त्यांचे बोलणे मी प्रत्यक्ष आपल्या कानांनी ऐकले आहे. राजाचेही मन वळले आहे. खांब कोसळला की घरही कोसळते. राजाला या विचारापासून परावृत्त करण्याची युक्ती आता तुम्ही शोधा. लुमावतीने सवतींच्या मनात अशा तऱ्हेने संशय भरवून त्यांची मन दूषित केली. परंतु चांगली युक्ती कुणाला सुचेना. त्या सर्वजणी नुसत्या काळजीत पडल्यावर रडू लागल्या. ते पाहून लुमावती म्हणाली, मैनावतीवर आपण कुभांड घेतल्याशिवाय या पेचातून सुटका होणे शक्य नाही. आपण राजाला असे सांगू की जालिंदर नावाचा कोणी बैरागी गावात आला आहे. मैनावतीला कामविकार सहन होत नसल्याने ती त्याच्याकडे जाते. तसेच राजाला बैरागी बनवून तीर्थयात्रेस पाठवावे आणि जालिंदरास राज्यावर बसवून निर्धास्तपणे जालिंदरनाथांबरोबर विषयविलासाचा उपभोग घ्यावा असा त्यांचा हेतू आहे. असे आपण सांगितले की साहजिकच राजाचा कोप वाढेल आणि तो जालिंदराला जालिंदरांचा नाश करील. दुसऱ्या दिवशी राजा दिवसभर राज्यकारभार पाहून रात्री लुमावतीकडे गेला. तेव्हा तिने तिने त्यांना कनकासनावर बसवले व गोड बोलून वश करून घेतले. मग हात जोडून ती म्हणाली की माझ्या कानी एक वार्ता आली आहे, पण ती तुम्हाला सांगायला मला भीती वाटते आणि न बोलता ती तशीच ठेवली तर महा अनर्थ घडेल असे वाटते. अशा तऱ्हेने दोन्ही बाजूंनी मी पेचात सापडले आहे. यावर राजा तिला म्हणाला, तू मनात काही न ठेवता निर्भयपणे सर्व मला सांग. मग तिने त्याच्याकडून अभयवचन घेतले व नंतर सर्व गोष्ट त्याला समजावून सांगितली आणि ती म्हणाली, आता आपण बारकाईने विचार करून जे बरे वाईट असेल ते करा.
लुमावतीने सांगितलेली सर्व हकीकत राजाला खरी वाटली व तो रागाने लाल झाला. त्याने ताबडतोब प्रधानास सांगून दुसऱ्या रात्री जालिंदरांना बोलावून आणले व एक मोठा खड्डा बनवून त्यात त्यांना पुरून टाकले. नंतर त्यावर घोड्याची लीद टाकून खड्डा बुजवून टाकला. राजाने हे काम गुप्तपणे उरकले आणि ही गोष्ट बाहेर फेड फोडायची नाही म्हणून सर्वांना ताकीद दिली. राजा प्राण घेईल या भीतीने ही गोष्ट कुणी कोणाला उघड केली नाही व मध्यरात्रीच्या सुमारास हे काम उरकल्याने लोकांनाही ते समजले नाही. सकाळी जालिंदरनाथ कोठे दुसरीकडे निघून गेल्याचे गावभर पसरले. ते बैरागी असल्याने लोक त्यांच्याविषयी अनेक तर्क करू लागले. गुरु निघून गेल्याची बातमी परिचारिकांनी मैनावतीला सांगितली तेव्हा तिला फार दुःख झाले. पुत्राला अमर करून घेण्याचा बेत तसाच राहून गेला. त्यामुळे मैनावती फार दुःखी झाली. जालिंदरनाथ त्या खड्ड्यात वज्रासन घालून आकाशास्त्राची योजना करून स्वस्थ राहिले. आकाशास्त्र सभोवती असल्याने लीद वरच्यावर राहून गेली, त्यामुळे खड्ड्यातही ते अगदी सुरक्षित राहिले. तर श्रोते, आता यापुढे जालिंदरनाथ खड्ड्यातून कसे बाहेर निघणार याविषयीची सविस्तर कथा आपण पुढील अध्यायांमध्ये पाहणार आहोत. श्रोते हो, पुन्हा एकदा सांगू इच्छितो की तीस तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी नवनाथातील जे ज्येष्ठ आहेत, आद्य आहेत, मच्छिंद्रनाथ यांचा संजीवन समाधी सोहळा mayamba Savargaon, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे संपन्न होत असतो. अगदी लाखोंच्या संख्येने भारतभरातून सर्व भाविक येथे येत असतात, कारण त्यांची जी संजीवन समाधी आहे ती या दिवशी या दिवशी गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी रात्री बारा ते पाच ही यावेळेस उघडण्यात येते आणि अतिशय मोठा सोहळा इथे संपन्न होतो. त्याच निमित्ताने आपले हे पारायण चालू आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. आपण सर्वजण अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या या चॅनलला प्रतिसाद देत आहात. बऱ्याच श्रोत्यांच्या कमेंट्स देखील येतात, त्या सर्वांचे मी आभार मानतो. फक्त व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून सर्व जण या नवनाथ ग्रंथाचा आस्वाद घेऊ शकतील. तर भेटूया लवकरच पुढील अध्यायामध्ये. अलख निरंजन आदेश.